साहेब, उपस्थित आवटे साहेब आणि सर्व मान्यवर आणि इथे उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपल्याला सर्वांना पत्रकार दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज पुरस्कृत स्वीकारलेल्या सर्व पत्रकारांना माझ्यातर्फे म्हणजे खूप खूप शुभेच्छा देतो, आपलं कौतुक करतो. आणि आता हेल्मेटचं वाटप म्हणजे जिल्हाभरात म्हणजे आपण वाटप हेल्मेट जे हायवेमध्ये सक्ती करायचा विचार केले होते, पण सर्वप्रथम मला विचार आला की म्हणजे सर्वात पहिला म्हणजे आमचाच पोलीसवाला कोणतरी हेल्मेट नाही घाललं, त्याचे रोज फोटो काढून आम्हालाच पाठवतील, पेपरमध्ये येतील, सर्वात पहिले भीती तोच येते. म्हणून म्हणजे आमच्या लोकांना म्हणजे आम्ही जे काही इम्प्लिमेंटेशन करायला टाइम बी घेत आहे की म्हणजे तुमच्याच भीतीने म्हणजे रोज फोटो काढतील, रोज ते पेपरमध्ये येणार आहे. मग आम्ही पहिला आपल्या लोकांना देखील म्हणजे आम्ही भरपूर काही वाटप केलेलं आहे. म्हणजे तुम्ही पण पुढाकार घेऊन हेल्मेट वाटप करते आणि तुम्ही पण म्हणजे कुठे चुकीचा सिच्युएशन मध्ये काही सापडणार नाही अशी तुम्ही देखील म्हणजे काळजी घेताय, चांगल्या गोष्टी आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 14,000 ते 15,000 ऍक्सिडेंटल फेटल झाले होते, त्याच्यापैकी जवळपास 500 जळगावच आहे, म्हणजे 6 हायवे आहे आपल्याकडं. मग कमीत कमी जर ग्रामीण भागात आणि शहरामध्ये नाही सक्ती नाही केलं तर म्हणजे हायवेमध्ये तरी देखील म्हणजे 500 पैकी जवळपास 400 टू व्हीलर मधला सर्व प्रवासी होते. म्हणजे हायवेमध्ये किमान आपल्याला हेल्मेट द्यायला गरजच आहे. तुम्ही देखील म्हणजे त्याचा चांगला लोकांना जनजागृती करावी अशा मी विशेष आपल्याला आवाहन करतो. आणि मी इथं याच्यापूर्वी काही 2-4 जिल्ह्यात काम केलं होतं, मुंबईला देखील काम केलं होते. म्हणजे इकडचं आणि बाकी तर थोडा फरक आहे. म्हणजे आमचं जे काही आमच्या डिपार्टमेंटच्या बद्दल न्यूज आहे, म्हणजे मलाच माहिती नाही अशी न्यूज मी जसं पेपरमध्ये वाचायला भेटत आहे. म्हणजे तुमचं जे लेअर नेटवर्कचा ओव्हरऑल नेटवर्कचा एवढं स्ट्रॉंग आहे, मला जी काय म्हणजे मी इकडे सही केलं की म्हणजे दुसऱ्या दिवशी नाही तर म्हणजे एक तासाला ते सर्व लोकांना पोहोचून जाते. म्हणजे एवढं स्ट्रॉंग नेटवर्क तुम्ही सर्व लोकांना पाळलेलं आहे. आणि ओव्हरऑल पोलीस आपल्याला ट्रेनिंग मध्ये शिकवतात की म्हणजे कशा लोकांना हँडल करायचा, कशा आपलं सोर्सला जनरेट करायचा, असा पूर्ण आम्हाला थोडीफार शिकवण्याचे प्रयत्न करतात. म्हणजे आता रिव्हर्स चालू आहे. आमच्या लोकांना देखील सांगितलं म्हणजे कोणी तुम्ही कोणाला हँडल करत नाही, तेच लोक मला हँडल करताय. बऱ्यापैकी तुम्हीच लोकांनी आमच्या लोकांना हँडल करताय. आणि जास्त करून म्हणजे आमचं इन्फॉर्मेशन, तुमचं इन्फॉर्मेशन आमच्याकडे काहीच नाही, आमचं इन्फॉर्मेशन भरपूर तुमच्याकडे आहे. जळगावचा विशिष्टता आहे म्हणजे तुमच्या पत्रकारिता एवढं स्ट्रॉंग आहे. आमच्या डिपार्टमेंटला देखील म्हणजे काही सिक्रेट आहे असं गोष्टी काहीच नाहीये. प्रत्येकाचं एवढं चांगलं नेटवर्क पूर्ण डिपार्टमेंटमध्ये सगळं एवढं चांगलं नेटवर्क तुम्ही लोकांनी मेंटेन केलं. आणि मी आपलं आमच्या लोकांनी किती बी सांगितलं, शेवटी म्हणजे प्रत्येक गोष्टी तुम्हाला माहितीच पडते, मग गृहीत धरून त्याच्या पुढचं कारवाई करते.
तुम्ही वारंवार म्हणजे आता फॉर सपोज कुठे आम्ही चुकले की डेफिनेटली तुम्ही लिहितात का नाही, कुठे कुठे आम्ही चुकले की डेफिनेटली आम्हाला दाखवते. आम्ही चांगलं काम केलं की म्हणजे खरंच तुम्ही मनापासून तुम्ही कौतुक देखील करताय, त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे. असंच म्हणजे कुठे आम्ही चुकलं की डेफिनेटली आम्हाला मिरर दाखवा, आम्ही सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि कुठे चांगला काम केलं की कौतुकाचं तर ताप द्या. आमचं लोक कोणी म्हणजे पोलिसांनी कोणी कधी चांगलं काम केलं की कौतुकाचं देखील तुम्ही ताप द्या, असे मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि पत्रकार दिनाचं आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.